सादर करणार आहे मा भारत भारतभूचा पुत्र घरा रे भारतभूचा पुत्र घरा रे सुद्धा विल्या वाटा दम्मदेवनी उपकार केला विषमतेला फाटा होणार नाही पुना सूर्य मोठा होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा किती आले गेले वीर जाहला स्वार्थीच विचार किती आले गेले वीर जाहला स्वार्थीच विचार फक्त नजर माझ्या विमाची देशाला उद्धरण्याची फक्त नजर माझ्या विमाची देशाला उद्धरण्याची समानतेचा शंख फुंकिला समानतेचा शंख फुंकीला मनुस्मृतीवर सोटा होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा काय जन्मने अन जगणे माझी हाती होते काय जन्मने अन जगणे माझी या हाती होते पण मन मरण मा माझी हाती ते महामानव ओदले पण मरण माझी हाती ते महामानव ओदले म्हणून गौतमा शरण गेले मरु गौतमा गौतमाश्वर गेले जगा दा अंगठा होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा काळा राम तळ्याचे पाणी जणू पाप असे नशिबी काळा राम तळ्याचे पाणी जणू पाप असे नशिबी माझ्या भीमाची मोठी छाती योग्य न्यायनितीची माझ्या भीमाची मोठी छाती योग्य न्यायनितीची ज्ञान संघटनान लढण्याचा ज्ञान संघटना लढण्याचा आदर्शवादी दाटा होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा होणार नाही पुन्हा सूर्य मोठा आज गरज गौतमाची गुडविद्या विपश्यनेची आज गरज गौतमाची गुड विद्या बुद्ध धम्मा कायचे मती जाणण्याची बुद्ध असे मती जाणण्याची बहुतु सब मंगलम रे बहुतू सब मंगलम म्हण रे नगो आदर्श तो खोटा होणार नाही पुन्हा क्रांतीसूर्य मोठा होणार नाही पुन्हा क्रांतीसूर्य मोठा होणार नाही पुन्हा सूर्य मोठा